shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आलमगीर येथे गेटवर विटा का मारल्या अशी विचारणा केल्याच्या रागातून एका पंधरा वर्षीय मुलाला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही घटना रात्री घडली. मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून शशिकला रमेश अमुलिक याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलिसांनी झेंडीगेट परिसरात छापा टाकत तीनशे किलो गोमांस जप्त केले. ही कारवाई रविवारी करण्यात आली असून या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तोहिद नूर कुरेशी, सोहिल इक्बाल कुरेशी, मीर शफीक कुरेशी, रिजवान मोहम्मद हुसेन कुरेशी असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर होऊन त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग आरक्षण निश्चित व सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार आठ नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडतीची जाहीर सूचना प्रसिद्ध होऊन अकरा नोव्हेंबर रोजी प्रभाग निहाय आरक्षणासाठी सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. दिवाळीनिमित्त गावी आलेल्या नागरिकांचा परतीचा प्रवास सुरू झाला. गेल्या दोन दिवसांपासून अहिल्यानगर शहरातील तीनही बस स्थानके प्रवाशांच्या गर्दीने फुलून गेली आहेत. एस टी महामंडळाच्या बस हाऊसफुल धावत असून गर्दीची तीव्रता लक्षात घेऊन पुणे, नाशिक व मुंबईसाठी अतिरिक्त बसची व्यवस्था करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अहिल्यानगर शहरात कचऱ्याची समस्या निर्माण झाली होती. आता कचरा संकलनासाठी ऐंशी घंटा गाड्या दाखल झाल्या आहेत. त्यामुळे शहरातील कचऱ्याची समस्या दूर होणार आहे. यामुळे नागरिकांनाही दिलासा मिळणार आहे. सोमवारी वाडिया पार्क येथील मैदानावर या घंटागाड्याचे लोकार्पण करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.